अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ओम भट स्वाहा.
ए, तुझ्या डोक्यात काय फरक आहे काय का भटक भावाने? अंगाव कशाला उडवती?
हा, मला भवानी बोल नका. मी काय भवानी दिसते का तुला?
अगं तू भवानी नाही, महाकाली महाकाली. सकाळ सकाळ गोमतारशी पडलंय, चांगला मूड खराब केला.
एवढं सगळं तर मी तुमच्यासाठीच करते, पण तुम्हाला तर काय माझी कदरच नाही अशी.
काय झालं आता? हा, हे असं गोमतार टाकती तोंडावरती. हा, आणि देवाकडे काय मागितलं?
मी देवाला म्हणलं 7 जन्म मला ह्योच नवरा मिळू दे, सुख समृद्धी सगळं मिळू दे, सुख नाही मिळालं तरी चालेल.
होय का? 7 जन्म वय? अगे ह्या जन्मात भेटली तीच माझं दुर्भाग्य आहे. आणि 7 जन्म हेच नवरा भेटू दे.
हा, काय म्हणला?
काय नाही. अगं 7 जन्म कशाला, 10 जन्म म्हणले ना तरी मला काही प्रॉब्लेमच नाही.
दिसतंय की किती प्रेम आहे माझ्यावर.
ते जाऊ दे गौरे, आपणला पण ऍडमिट केलंय आणि घरात पण कोण नाही.
हा.
एक काम करायचं का?
काय?
करायचं का?
का बसावं?
हा.
काय?
अग मला ना सकाळ धरून व्हिडिओ बघून मटणच खाऊ वाटलंय बघ.
आता देवपूजा केली मी, घरात गोमतारशी पडलंय आणि तुला मटण खायचंय व्हय?
अगं तुझ्या हातचा ना ती काठ पिवळा काय खायला.
ए, मी काय करणार नाही. खायचं असेल तर बाहेर जाऊन खायचं.
खायला खायला का तू माझ्यासाठी एवढं करती, कशाला पूजा बीजा काय करती? अगं नवऱ्याला काय लागते काय नाही लागत बघितलं पाहिजे का नाही?
नवऱ्याला रोजच मटण लागतंय, रोज आणून देऊ का?
अगं मला लईच मटण खाऊ वाटलंय गड्या, काहीतरी कर ना.
नाही नाही, मी काय बनवणार बनवणार नाही.
अगं तू फक्त बनवून दे, मी खातो की.
घरात मटण बनवणार नाही.
खायला खायला काय असली बायको.
खायचं असेल ना बाहेर जाऊन खायचं. निघित ना ओट ओट म्हणलंय ना.
अगं नाही खात बाबा.
हा, नाही खायचं.
आईला हिच्या भावाला लय मटण आवडतं, त्याला तर मटणाशिवाय दिवसच जात नाही. एक काम करू, बायकोला मेहुण्याकडेच नेतो, मेहुण्याला पट्टी पाडतो त्याच्या आईला. ऐक ना गौरे, तुझा बाप आलता त्या दिवशी.
हा.
बापाला बघितलं तू?
हो.
पण मेहुणा किती भारी आहे माझा ना.
होय की.
मेहुण्याला बघितलंच नाही तू, तुझ्या भावाला कवा बघितलं तू?
होय की.
मग मी असा प्लॅन केलाय.
हा.
मी सारखं म्हणतो माझ्यासाठी माझी बायको एवढं सगळं करते, बायकोसाठी पण केलं पाहिजे.
होय.
आता काय करतो माहितीये गौरे, तुला तुझ्या भावाकडेच नेतो, भावाला भेट, भावाच्या गळ्यात पड, त्याच्या चार पाच पाप्या घे, पण तुला ना भावाकडेच नेतो मी.
काय सांगताय खरंच?
खरंच नेतो. जा जा जा, बॅग भर आणि साडी बदल.
आई, लगेच लगेच लगेच.
तुझ्या आईला बायको माहेरला म्हणली की लयच खुशी होती का. जाऊन दे त्याच्या आईला, मटण तरी खायला भेटत. ह्या श्रावणाने ना अवघडच केलंय गाड्या. ए आवर पाठ दिशी ना ना जेवायला जायचं, जेवायला जायचं.
बया, उद्या सर्वांना महिना लागायचा आहे. बरं झालंय मन्या घरी नाही, नाहीतर ह्याने मटण आणलं असतं बाया उद्याच्याला. जर कुठं चालली या?
सासरवाडीला चाललंय, सासरवाडीला.
लयच चकाळ आहे मग.
आता काय त्याच्या श्रावण आहे उद्यापासून, म्हणलं यावं जाऊन.
होय, मग आधीच आमंत्रण दिलंय व्हय, उद्याच्याला आहे श्रावण.
चला जाऊ का?
हा? दमाने जा, नाहीतर घरसवार चाल.
बायको माझी चिकनी दिसते ना?
लय चिकनी दिसते बाबा.
जाऊ का?
होय, निघा.
बर का बापू दूधवाला म्हणतात मला. काय पैलवान श्याम्या,
ओके बॉस.
हा.
सांगितलं तसं करायचं, कोणाला सुट्टी द्यायची नाही.
हा.
सुट्टीच नाही.
हा.
मारून टाकू आपण.
तुम्ही फक्त दाखवा बॉस.
नाही नाही, वसुलीच झाले पाहिजे.
तुम्ही फक्त दाखवा बॉस.
हा, तुम्हाला त्यासाठीच आणलंय मी, वसुलच झालं पाहिजे पैसे आपलं.
नुसता धरतो.
त्यांनी आहे ना दुधाचं पैशाचा माझा लय मोठा कुटाणा केलेला आहे बरं का पैलवान.
ओके बॉस, नुसतं दाखवा तुम्ही, नुसतं दाखवा तुम्ही.
कोणाला सुट्टी द्यायची नाही आणि काय नाही.
सगळे पैसे आपण वसूल करू, मारून टाकू एखाद्या.
हो चालतंय चालतंय, एकाला पण सुट्टी द्यायची नाही.
एकाला सुट्टी नाही, एकाला पण सुट्टी नाही, अजिबात सुट्टी नाही, एकाला पण सुट्टी नाही.
हो माझं राव म्हशीचं दूध देतो ह्यांना आणि हरामखोर पैसे देत नाहीत.
तुम्ही फक्त दाखवा. आज कसे देत नाहीत बघूत आपण.
आज घरात घुसून पैसे काढू.
बर का श्याम्या पैलवान,
हा,
सुट्टी नाही, नुसतं दाखवा तुम्ही.
वसुली नंबर 1 घर, इथूनच सुरुवात करायची.
चालतंय,
मेला तरी चालेल पण पैसेच वसूल करायचे.
तुम्ही फक्त दाखवा.
शाले, ए शाले, बघ आता कशी बाहेर येते लगेच.
बघू.
शाले, ए
हा? हो हो. शालन बाईचं डायरेक्ट शालीच केलं होय. हा, काय दुधाचे पैसे लय झालेत का काय तुम्हाला?
आपल्याकडे पैसे नाही दिला ना असंच असतं. पैसे द्यायचे वेळेवर, 4-4 महिने पैसे ठेवायचे नाहीत काय. हा बरं का रे पैलवान श्याम्या, लक्ष ठेव जरा इथं पण.
हा.
अव दूधवालं, मी काय कुठं पळू बिळून चालली का? हा, लगेच आलाय पैसे दे पैसे दे करायला. पुढच्या आठवड्यात तुमचं पैसे देती. एक तर मन्या नाही घरी, माझा पगार नाही झाला, आणि ही दोन डाकू काय मला मारा बिराय आणल्यात आहे का काय?
बर का शालनताई, आपल्या गावात आहे ना दोनच भिकार चोट आहेत, एक ती सान्या आणि एक तो मन्या. अहो पैसे द्यायच्या नावाने बोंबच सगळी, आणि पैसे मागितले की भांडायला सुरुवात करतात. आणि तुम्ही लागला का सांगाय आम्हाला? ए दे रे त्यांना दूध.
घ्या.
वत रे वत. हो शालनबाई, ते सान्या दिसला का?
ते दोघच नवरा बायको आताच गेले ते तिकडे सासरवाडीला मटण खायला.
लका लका लका, सासरवाडीला गेला दिसतोय.
तुम्हाला माहित नाही व्हय?
काय हरकत नाही, तिकडे दूध घाला, आम्ही जातो तिकडे, त्याचा कार्यक्रम करू. चला.
जेव्हा जीवाचं जीव कुटुंबाला माझ्या प्रीतीचं वाढतंय बळ, मोठ्याच्या तोंडाला तोंड माझं मिळलं, बघून माझं दुश्मन जळ, वर ढगाला लागली गळ, पाणी ठेम ठेम गळ. अम, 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 अम. तिच्या मायला किती केळं राहिलेत बघू दे मला. तिच्या मायला लय भूक लागली पोटाला. आता ही केळं आता फिरत फिरत सगळीकडनं खात खात तिच्या मायला आता सुटी देत नसतो तिच्या मायला. माझ्या वाटत जाताना तिच्या मायला तुम्हाला सांगू का, आयला असली केळं अजिबात कुठं भेटत नाही. आमच्या आईला सांगितलं तिच्या मायला आमच्या नसती भेटती इकडं, पण आम्हाला केळं काय भेटत नाही. माझ्या हाताने केळं आणलेली इकडे असतात, एवढं ध्यानात ठेवा.
माझ्या मेहुण्याचं घर आलं, मेहुण्याचं म्हणजे तुझ्या भावाचं.
हो हो हो, माझ्याच भावाचं.
उतर चल धर.
ही कोणती पद्धत आहे? हा? कोणती पद्धत आहे बॅग द्यायची?
मग घ्यायची ना, उचलून घ्यायची बॅग. एवढं मोठं तुझ्या माहेरला आणलंय लका, माझ्या पाया पिळले पाहिजे. पाया काय, पाय धुवून पाणी पिली पाहिजे तू.
हा, बाय, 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 चल.
हा, याला. इकडे इकडे. आता तुझा भाऊ येईल भिकारागत पळत, बघल बॅग मध्ये काय हाय का नाही. एवढं तरी भिकार भावकाच आहे ते.
ए, माझ्या भावाला काय म्हणायचं ना?
म्हणजे हा, तुझा भाऊ राजबिंडा, तुझ्या भावाचं काय कौतुक करायचं आता. चल चल पुढे.
हम्म.
बघ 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 कसं माकडागत खाते त्याच्या आईला.
ए तिच्या मायला दाजी पडला, दाजी पडला तिच्या मायला, बरं झालं तिच्या मायला. ए दाजी पडला, दाजी पडला तिच्या मायला, दाजी पडला, दाजी पडला.
पडला.
I, I, ए, तिच्या मला दाजी, तुम्ही मला मारलं राव, तुम्ही राव असं करायला नाही पाहिजे, कारण मी तुमचा लाडका मेवणा आहे.
लाडका मेहुणा आहे ना? अरे तुझी आहे ना, तुझी आरती केली पाहिजे. लाडका मेहुणा बघ, तुझा भाव कसला आहे जायला.
अहो तसं नाही, अहो तसं नाही, मी काय म्हणतोय, आमच्या अण्णाला तुमचं नाव सांगणार आहे मी आता. आमची गौरी, आमची गौरी तुम्हाला देऊन आम्ही बसलोय. असं असतं कुठं? मला काय खायला आणलं का नाही?
तुला खायला वय? अरे केळ्या, तुला लय केळं आणल्यात खायला.
केलं तिच्या मला आणि ह्याच्यात काय आहे मला बघू द्या बरं.
त्याच्यात
अरे थांबा, बघू द्या बघू द्या बघू द्या तिच्या.
काय येड आहे का ही? ह्याच्या आईला असला भाव असतो वय कुठे? काय तुझं एक अख्खी फॅमिलीच उडदू पंजाब आणली.
ऐ, माझ्या फॅमिली काय म्हणायचं नाही.
अरे काय मी लग्नच करून वैताग झालाय.
अरे कपडे आहेत त्याच्यात. सोड.
आयला काय सगळे कपडे जायचे, मला काय आणलं का नाही? हे असं असतं बाई कुठे? थांबा, तुमच्या अण्णाला नाव सांगतो, केलं नाही काहीच नाही.
अण्णाला कशा नाव सांगते? तू किती माझा लाडाचा मेहुणा आहे मग.
खरं का? मग
अरे तुझ्यावरती लय प्रेम आहे, माझ्या सख्या बायकोवर नाही तेवढं तुझ्यावर प्रेम आहे. पप्पी घेऊ का? पप्पी घेऊ का?
घ्या ना.
घ्या ना, चल तिकडे.
अरे देवा.
काय रे, काय तुझ्या घरात असली एक एक नमुने आहेत हा? मला वाटलं फक्त तूच असतील असली, पण सगळं घर जरा त्याच्या आईला अवघड आहे.
ऐ, माझ्या घराला काय म्हणायचं नाही.
तुझ्या घराला नाही काय म्हणत बाबा, तुझं घर किती भारी आहे. जा आलो जा. तुझ्या आईला अवघड आहे गड्या, मेहुणा यायच्या अगोदरच खाली काय व्हायचं काय माहित.
अण्णा, ए अण्णा, तुझ्या मायला अण्णा बसला वाटतं टीव्ही बघत. तिच्या मायला या अण्णाला काय करावं मला काय समजत नाही. अण्णा, ए अण्णा, आयला ही टीव्ही काय सारखं सारखं बघायचं, आमच्याकडे ध्यान द्यायचं. आपला दाजी आलाय, दाजीने मला दोन कानाखाली वाढले माहिती आहे का? आता आपली पोरगी त्यांच्यापाशी नाते म्हणून मी गप बसलो, नाही तर तिच्या मायला तुम्हाला माहिती आहे माझं कसलं असतं मग काम. आणि एवढं ध्यानात ठेवा, मी उगा ती असलं करत बसत नाही, तुम्हाला तर माहिती आहे, मी डायरेक्ट झोपाट्या उडतो. आता तुम्ही काय करणार सांगा.
थांब रे. अरे वाघाच्या पिल्लाला शिकार कशी करायचे काय मला सांगायची गरज नाही. बघतो तुझ्याकडे रे.
आणि तुम्ही तसं म्हणताय, पण आम्हाला किती बेकार वाटलं माहिती आहे का? मग नुसतं पिक्चर बघायचं येडे, नुसतं थोबाड तोंड घेऊन माधुरी दीक्षित बघत बसतं. ज्या मला आता मला इतकं बेकार वाटलं, आता काय बघणार आहे? माशाच्या पिल्लाला असलं तर आजगिराच्या पिल्लाला असं कुणाला पण फिरायला भेटतं का कसं आहे मला माहित नाही का? तिच्या मायला आता बघून तुम्हाला पण बघतो, तिला पण बघतो, माझ्या बहिणीला पण बघतो, दाजीला पण बघतो.
थांब रे दादा, ये अन्ना का एरिया है, अन्ना का एरिया है. यहाँ पे खाली अन्ना का चलता है, समझ में आ गया? चिंता करने का कोई जरूरत नहीं है.
या मायला काय म्हणत आहे? मायला असलं दाजी सोडणार नाही तुला.
तुम्हाला काय समजतं का नाही तिच्या मायला? मी सगळं अण्णाला नाव सांगितलंय तुमचं. मला किती मारलं माहिती आहे का? आम्ही गप बसतो म्हणजे फक्त आमच्या बहिणीसाठी गप बसतो. हे आमचं म्हातारं म्हणजे असं आहे की नाही, माया पण करते आणि खतरनाक पण तसं आहे. तिच्या मायला सांभाळायला तर नाही कशी मी. आता काय सांगायचंय, आम्हालाच माहिती आहे, आम्ही लहानाचं मोठं झालोय. आम्ही लय वेगळे, आमचा अण्णा पण लय वेगळे जात.
काय मामा?
काय यानं केलं जावाय? मी पाठीमागच्या आठवड्यातच तुमच्याकडे आलो होतो की रे.
पाठीमागच्या आठवड्यात का? अहो काय झालं माहितीये का मामा, गौरीच्या रात्री स्वप्नात तुम्ही सगळीकडेच तुम्ही सारखे अण्णा अण्णाच करत होती.
कधी हो?
हा का तुला माहित नाही का रात्री करत होती? हा मग मी म्हणलं एवढे पोरगे तुम्हाला दोसारले तर आणा मग बापाला भेटून. आणि तशीच त्याला त्या दादाची पण लय आठवण येत होती.
हा अण्णा हो.
असं आहे का ग?
हा ठीक आहे ठीक आहे.
बाकी सगळं ठीक आहे ना? बरं जावाय हो, मी काय म्हणतो,
हा हा.
दादाकडून काहीतरी चुकलं असेल रे, एवढं नको लक्ष देऊ इकडे.
अहो मामा त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? ते शूटिंग गौरीचा भाव आहे म्हणल्यावर त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? ऐक की, आणि गौरी काय म्हणत होती माहिती का काल? गौरीला आहे का ना तुमच्या हातचा कोंबडाच लय खाऊ वाटलाय. हातचा म्हणजे घरचा, ती बनवल बर का, पण कोंबडा लय खाऊ वाटलाय तिला.
जावाय मी काय म्हणतोय, उद्या श्रावण महिना लागले.
हा त्याच्या आईचा श्रावण त्याच्या. अहो पण कसं आहे माहितीये का, माझ्या बायकोचं मी कधी इतकं हट्ट केल्यात ना, इतकं हट्ट, ती मला म्हणलीच नाही हो की मला कोंबडा खायचा आहे घरात. नाहीतर मी ना 2-3 कोंबडा कापला असतं माझ्या बायकोसाठी. पण ती काय म्हणली, मला अण्णाच्या तिथलाच कोंबडा खायचा आहे. आणि तुमच्या इथलं कोंबडं चांगलंच मोठं वाटतंय.
हो जावई बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
हा
तुम्ही कोंबडा काय म्हणता हो, तुमच्यासाठी बोकड कापलं सर, बोकड.
हा बोकड कापला असत वय. अहो
सासरा काय तुम्हाला हलका वाटला का हो?
अहो मामा मी माझ्यासाठी म्हणतच नाही हो, मला माझ्या बायकोची काळजी आहे ना ग,
हा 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 कोंबडा कोंबडा.
त्याच्यामुळे म्हणलं कोंबडा कापावं तुमच्या इथे येऊन.
आता काय आहे ते घ्या आणि पाहुणचार करतो तुमचा, काही काळजी करू नका.
हा
आले तर 2 दिवस राहा, ठीक आहे ना?
2 दिवस राहील मामा, पण कसं आहे अगं बोल ना काहीतरी तुझ्या बापाला.
अण्णा मी काय म्हणते, कोंबडा आणू ना आपण. कोंबडा.
तो म्हणते तर ठीक आहे, तो म्हणते तर काय अडचण नाही, ठीक ना?
हा ठीक आहे ठीक आहे.
हा
तुझ्या आईला नुसत्या तांगड्या नुसते लोट.
अण्णा बसल्यात की इथं.
आईला बायको माझी लाडाची बायको बरं का, माझ्यासाठी तू एवढी मोठी सेटिंग लावली.
हा हा
मामा आणताय ना कोंबडा?
आता झालं म्हणलं, मग एक बार बोल दे. अरे एक बार बोल दिया सबकी बराबर है रे. जावय तू जावय का भितड आहे रे.
ऐक की, तुमच्या घरात कोंबडा आहेत ना, तिथं पाळल्यात ना तुम्ही?
माझे जावई. कोंबडा.
आता मग त्यांनाच पकडतो मी आणि दादा आणि तुझ्या आईला तू आहे ना असली खतरनाक भाजी बनव ना, करतो नियोजन. हा, मी दादाला घेऊन पकडतो कोंबडा.
हा, चालते.
हो मामा, ते का काय कोंबडा?
चला झालं म्हणलंय, ठीक आहे.
चालतं चालतं.
ही हवऱ्या नवऱ्या, काय कोंबडा कोंबडा कोंबडा?
काय कोंबडा कोंबडा म्हणजे? हा, घरात नव्हतो होय म्हणत मी, मला मटण खाऊ वाटलंय, मटण खाऊ वाटलंय. हा, तवा लय मी गोप्तर मारलंय, माझ्या घरात नाही करायचं. हा.
ते अन्नाच्या घरात चालतं ना, अन्नाच्या घरात चालतं.
मग त्याच्यामुळेच अन्नाच्या घरात चालतंय, त्याच्यामुळेच तर आलोय ना. हा, आणि तसं पण तुला बाप बघायला भेटलाय ना तुझा, इतका सुंदर भाऊ पण बघायला भेटलाय, किती गुण उदाळतोय बघितले ना?
माझ्या भावाला काय म्हणायचं ना?
हा, भावाला कशाला काय म्हणत, पण तो आज लयच भारी काम केलं माझ्यासाठी बरं का. कोंबडा खायला घातला तुझ्या आईला, असली बायको सगळ्यांनाच भेटू एकाच जन्मात. चल, आलो कोंबडा पकडून जा.
तिच्या मायला अण्णाला आमच्या काय समजत नाही, जावायला कोंबडी कापायची. तिच्या मायला कुठे गेली कोंबडी? त्या मायला आता घेऊन जातो, मस्त खसखसतो तिच्या मायला.
जावायला काही कमी पडलं नाही पाहिजे.
ओ अण्णा, तुम्हाला माहित नाही माझा तडका कसा काय असतो. तिच्या मायला आता मस्तपैकी वाटून घाटून काढून बनवायचं, म्हणजे जावायला आपल्या, म्हणजे दाजीला माझ्या आहे ना सकाळच्या बरे आगा व्हायला पाहिजे.
म्हणजे तो दादा असं म्हणता जावायची पुंगी वाजली पाहिजे.
कोणत्या पोरगी
या रे टमाटर.
ए, काय राव मामा, तुम्ही पण हे येड्यागत वागायला लागला का? अहो, ह्याच्या मेंदूत जरासा फरक आहे. मला तर कधी कधी शकच येतो, हे तुमचं आहे का दादा कोंडकेच आहे?
जावय, मी काय म्हणतोय, एवढं नको लक्ष देऊ रे. हाय, थोडे समजून घे, समजून घे.
हा वयाच्या 35 वर्षाचं झालंय, पण तरी पण बघा ना किती बारक्या पोरासारखं करत तो का. अहो अहो, काय माझी इज्जत आहे का नाही? हा.
तुझा मेवना एक नंबर आहे, एक नंबर आहे.
आहे की एक नंबर एक गदा.
आमची पोरगी दिली तुमच्या पाशी म्हणून आम्ही सगळं बोलणं खातोय तुमचं, एवढं ध्यानात ठेवा. हे म्हातारं आमचं नाही ना देणं हिच्या मायला.
तू शाळेत जाऊन तेवढा डायलॉग पाठ केलाय काय? हा, तुम्हाला माझी आमची बहीण दिली म्हणून आम्ही शांत आहे, तुम्हाला आमची बहीण दिली म्हणून शांत आहे. घ्या तुमची बहीण तुझ्या आईला, मला खायचं कोंबडा. आणल्यापासून मीच काम करतोय, मीच धुतोय भाजी बघुली बिगुली, मीच कापलाय कोंबडा.
जावय, सासऱ्या एकदम जबरदस्त आहे, काही कमी पडणार नाही तुला.
अरे सन्या, ए उठ रे, चल. तुला काय सांगितलं होतं त्या दिवशी? तुला काय सांगितलं होतं त्या दिवशी?
ओ, काय सांग?
हा,
ए, माझे जावय रे ते.
रडू नका. हा, पैसे कधी द्यायचा आहे?